Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
गार्डी गावात पडळकरांची एन्ट्री, बाबर गटात उडाली खळबळ, काय म्हणाले ब्रह्मानंद पडळकर?
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Om jewellers, Saraf Peth, bank of Maharashtra समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. तुम्हाला दातांच्या समस्या आहेत मग आहे ना विट्यातील डॉक्टर सुयोग श्रीधर पवार यांचं Shri Samarth dental care. Digital X-ray सुविधा, रूट कॅनॉल ट्रीटमेंट, ओरल कॅमेराद्वारे दातांची तपासणी, तसेच सर्व प्रकारच्या दातांच्या ट्रीटमेंट एकाच ठिकाणी. Shivdarshan complex, Khanapur road, Vita.
गेल्या अनेक दिवसांपासून खानापूर आटपाडी मतदारसंघाचे आमदार सुहास बाबर यांच्या बालेकिल्ल्यात पडळकर गटाची एंट्री झाली आहे. भाजपचे जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांचे बंधू सांगली जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी खानापूर मतदारसंघात जोरदार फिल्डिंग लावली आहे. आमदार सुहास बाबर यांचा बालेकिल्ला असणाऱ्या नागेवाडी गटात ब्रह्मानंद पडळकर दिसू लागलेत. खुद्द गार्डी गावातच आरतीसाठी पडळकर यांनी हजेरी लावल्याने बाबर गटात खळबळ उडाली आहे. पडळकर यांनी बाबर गटात एंट्री करून विरोधकांना इशाराच दिलाय. काही दिवसांपूर्वीच खानापूर तालुक्यातील कार्वे यासह अन्य गावातील अनेकांनी पडळकर गटात प्रवेश केलाय. ब्रह्मानंद पडळकर यांनी खानापूर मतदारसंघात रिसेल वाढवली असून अनेकांना ते भेटत आहेत. ते खानापूर मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचेही बोलले जात आहे. नुकतीच गार्डी गावात त्यांनी भेट देऊन विरोधकांना धक्का दिलाय.
अ, खानापूर तालुक्यातील अनेक गावातील अ, कार्यकर्त्यांचा तुमच्या गटामध्ये प्रवेश झालाय, काय सांगाल?
आता काय आहे, आता आमदार साहेबावर विश्वास ठेवून घाटमाता असेल किंवा भावनी गट असेल, कारवे असेल, गार्डी असेल, अशा बऱ्याच भागातून आमदार साहेबाच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून लोक आता प्रवेश करायला लागलेत.
हां. हां. बर.
आणि भारतीय जनता पार्टी आता खानापूर तालुक्यामध्ये ताकदीनं वाढलेली आहे.
बर. नुकतेच तुम्ही अ, खानापूर तालुक्यातील म्हणजे जे विद्यमान आमदार आहेत सुहास बाबर अ, यांच्या गार्डी गावात देखील तुम्ही एंट्री केली, काय सांगाल?
हा, परवा त्यांच्या गावामध्ये अनिल नगरमध्ये आम्ही गणपतीच्या आरतीला गेलतो.
हां.
तर गार्डीमध्ये सुद्धा आम्हाला आता चांगल्या प्र प्रमाणे रिस्पॉन्स मिळालेला आहे. भविष्यामध्ये आम्ही गार्डीमध्ये चांगल्या पद्धतीने पार्टी लढवू.
बर.
आता आरती आरती केली अ, याचा म्हणजे काय सांगाल आरतीबाबत?
हां. नाही, आरती हा विषय होता, पण आम्ही मेन मुद्दा तिथं आरतीचा विषय वेगळा आहे, पण तिथं आता आमच्याकडे बऱ्यापैकी तिथं बाबर कुटुंब आमच्या सोबत आहेत.
हां. हां.
काही दिवसांना आता आमच्यामध्ये प्रवेश आहेत गार्डीमधल्या लोकांचं.
बर.
त्यामुळं गार्डीमध्ये आम्ही ग्रामपंचायत जिल्हा परिषदच्या ह्यानं आम्ही त्यामुळे कामाला लागलेलो आहे.
बर. आता मग खानापूर अ, तालुक्यातून तुम्ही अ, इच्छुक आहात निवडणूक लढवण्यासाठी?
नाही नाही पार्टीने जर मला लढ लढवा म्हटलं तर मी तिथं वरी सुद्धा निवडणूक लढवायला तयार आहे.
ठीक आहे. धन्यवाद.
हा, पार्टीने मला दिलं वर तिकीट तर मी कुठेही बावणी गट असेल, घाटमाथा असेल किंवा नागेवाडी गट असेल, कुठेही आरक्षण पडेल त्या पद्धतीने मी लढायला तयार आहे.
बर.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.